सतत आनंदी राहण्यासाठी फक्त या 37 गोष्टी करा. नंबर 1, रिकामे मन सैतानाचे घर असते. त्याकरिता स्वतःला आवडत्या छंदामध्ये गुंतवा, सतत काहीतरी करत राहा. नंबर 2, रोजचे काम करताना आवडीचे संगीत बॅकग्राऊंडला चालू असू द्या. आवडते गाणे पुन्हा पुन्हा ऐका व गुणगुणत राहा. नंबर 3, चिडचिडेपणा, डोक्याला आड्या पाडणारा स्वभाव उकरून टाका. मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्यासाठी सूचना करा. नंबर 4, दुसऱ्याचे यश पाहून तुम्ही घाबरून जाऊ नका. नंबर 5, तुमच्या कार्यात सहाय्य न करणाऱ्याकडे दुर्लक्ष करा. नंबर 6, अतिविचार करणं थांबवा. नंबर 7, महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टीवर वेळ वाया घालू नका. नंबर 8, नाहक दुसऱ्यांच्या जबाबदाऱ्या घेऊ नका. नंबर 9, आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या 5 ते 10 वेळा मनाशी म्हणा. नंबर 10, समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा. स्वतःबद्दल कमी बोला. नंबर 11, चांगल्या विचारांचे एखादे छोटेसे पुस्तक स्वतःजवळ बाळगा व एखादा विचार घेऊन त्यावर मनन चिंतन करा. चालण्याची गती थोडी वाढवा व ताट मनाने स्मित व्यक्त करत आवडत्या पेहरावात समाजात वावरा. नंबर 13, लहान मुलांमध्ये मिसळा व काही काळ त्यांच्यासारखेच होऊन वावरा. नंबर 14, जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या. दीर्घ श्वसन करा. नंबर 15, स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला सतत पडेल असा ठेवा. नंबर 16, एखादी बाग, देऊळ, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत 15 ते 20 मिनिटे घालवा. नंबर 17, नकारात्मक शब्दाचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दाचा वापर रोजच्या संभाषणात करा. नंबर 18, विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा व शरीराची हालचाल होऊ द्या. नंबर 19, दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं थांबवा. नंबर 20, दुसऱ्यांची तुलना करणे थांबवा. नंबर 21, भविष्याचा अतिविचार करणे थांबवा. नंबर 22, पुरेशी शांत झोप घ्या, यामुळे दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल. नंबर 23, दररोज व्यायाम करा. दररोज व्यायाम करणे म्हणजे आर्थिक बचत करणं आहे. आपल्याला होणाऱ्या विविध आजारांना थांबवणे आहे. नंबर 24, ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाही त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत मनात बसू नका. नंबर 25, दिवसातील काही वेळ स्वतःसाठीही ठेवा. नंबर 26, नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसापासूनही दूर राहा. नंबर 27, आपल्या आवडत्या व्यक्तींचा विचार करा. नंबर 28, तणावापासून दूर राहा. नंबर 29, 20 ते 25 मिनिटे उन्हात फिरा. यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. काही वेळेला व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळेही तणाव वाढतो. नंबर 30, समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायलाही शिका. यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणे आणि माफी मागणे यावर विश्वास ठेवा. नंबर 31, तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचे काम करा किंवा मनापासून करा.
नंबर 32, रिकामी राहू नका. काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा, शिकण्याचा प्रयत्न करा. नंबर 33, दुसरं कोणी आपलं लाड करेल याची वाट पाहू नका. स्वतःच स्वतःचे लाड करा. नंबर 34, इतरांशी स्वतःची तुलना करणे थांबवा. नंबर 35, वर्तमानात जगा. भूतकाळ आठवण, पश्चाताप करणे आणि भविष्यकाळाचा विचार करणे थांबवा. नंबर 36, ध्येय निश्चित करा आणि त्याच्या दिशेने कार्य करा. नंबर 37, मनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊ नका. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.